महाराष्ट्राने सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये चांगली माणसं राहतात हे पुन्हा एकदा सिद्ध केलंय. मित्रांनो, सुरेश अण्णा धस यांनी प्राजक्ता माळीवर एक टिप्पणी केली होती आणि ती टिप्पणी prajkta mali यांच्या मनाला खूप लागली. त्यांनी इमिडिएट पत्रकार परिषद घेऊन सुरेश अण्णांनी माझी जाहीररित्या माफी मागावं असं देखील स्पष्ट केलं. सुरुवातीला वाल्मिक अण्णा यांनी मी माफी मागणार नाही असं सांगितलं, परंतु सुरेश अण्णांनी prajkta mali यांच्यावर जी टिप्पणी केली होती त्याची जाहीररित्या माफी मागितली. सुरेश अण्णा धस म्हणाले की माझ्या वक्तव्याचं मीडियामध्ये चुकीचा अर्थ काढला गेला. जर यामुळे prajkta mali यांचं मन दुखावलं असेल किंवा त्यांच्या संवेदना दुखावल्या गेल्या असतील तर मी त्यांची जाहीररित्या माफी मागतो. माझं असं म्हणण्याचं काहीही मानस नव्हता. मित्रांनो, नंतर परत prajkta mali एकदा व्हिडिओ बनवतात आणि सोशल मीडियावर टाकतात. त्या देखील म्हणतात की सुरेश अण्णा यांनी मोठं मन दाखवलं, दिलदारपणा दाखवला आणि छत्रपती शिवाजीराजांचे विचार कसे आपण आत्मसात करतोय हे देखील त्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं. मित्रांनो, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. सध्या आपण पाहतोय की मीडियामध्ये एक दुसऱ्यावर टीका करतो, दुसरा त्या टीकेला प्रत्युत्तर देतो, परत दुसरा त्या टीकेवरती बोलत असतो, परंतु हे प्रकरण कुठंच मिटत नाही. यामध्ये मीडियाला मिर्च मसाला भेटत असतो, परंतु त्या दोघांचेही वाचाळ एकमेकावरती चालू असते. परंतु मित्रांनो, हे प्रकरण सामोपचारानं मिटलं असं देखील म्हणू शकता आणि या प्रकरणाने महाराष्ट्राला एक चांगली शीख दिली. यामध्ये सुरेश अण्णा धसाने देखील माफी मागितली आणि माफी मागितल्याच्या नंतर prajkta mali यांनी देखील धसांचे परत आभार मानले. मित्रांनो, ही अतिशय चांगली आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारी अशी गोष्ट आहे. धन्यवाद.